सात जन्म हाच नवरा मिळावा यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी महिला भगिनी वडाच्या झाडाला सात फेऱ्या मारून हा सण उत्साहात साजरा करतात. मात्र महिलांप्रमाणे पुरुषांनी देखील आपल्या पत्नीच्या खुशालीसाठी वटपौर्णिमा सण साजरा करावा अशी अनोखी मागणी काही महिलांनी यावेळी केली. जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथे वटपौर्णिमा सणानिमित्त महिला भगिनींनी वडाच्या झाडाभोवती मोठी गर्दी केली होती. यावेळी अनेक महिलांनी वडाला फेऱ्या मारत तसेच सुवासिनींनी एकमेकींना हळदी कुंकू लावत हा सण उत्साहात साजरा केला. यावेळी अनेक महिलांनी नटून तटून आकर्षक दागिने व साड्या परिधान करून या सणाचा आनंद लुटला. वटपौर्णिमा कशी साजरी केली जाते, या सणाचे महत्त्व काय व कशा रीतीने महिला नटून थटून आल्या होत्या याविषयीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात. ताई, तुम्ही एकमेकीला आज हळदी कुंकू करताय, काय या सणाचं महत्त्व आहे, काय सांगाल?
माझ्या आवडीचा आणि अत्यंत जिव्हाळ्याचा विषय म्हणजे वटपौर्णिमा. वटपौर्णिमा हा दिवस का साजरा केला जातो? तर सत्यवान सावित्रीने आपल्या पतीचे प्राण याच झाडाखाली यमाकडून परत मागितले होते आणि तीच एक परंपरा पुढे चालू राहावी म्हणून पूर्वापारप्रमाणे आम्हीही आनंदाने वटपौर्णिमा साजरी करतो. आम्हाला फार आनंद होतो की आपल्या इथे आता ही पारंपरिक रूढी परंपरा पाळल्या जाते, त्याचा आम्ही आदर करतो. आम्ही खूप आनंदी आहोत.
नाही, एक हा सण साजरा करताना एक ऊर्जा निर्माण होते किंवा एकमेकास सजतात किंवा वेगवेगळ्या प्रकारचे अलंकार घालतात, कसं वाटतं?
हो. वेगवेगळ्या प्रकारचे अलंकार घालायला, छान छान सुंदर रंगीत रंगीत साड्या घालायला आम्हालाही एक दिवस भेटतो आणि आम्ही तो आनंदाने साजरा करतो.
आजचा दिवस मी नवऱ्यासाठी उपवास पकडलाय. आज खूप छान दिवस आहे. माझ्या नवऱ्याला दीर्घायुष्य लाभू दे आणि सुख समृद्ध लाभू दे.
छान वाटतं वट पौर्णिमेचा उपवास धरल्यानंतर आणि असाच अं, पती शेवटपर्यंत जन्मजन्मी राहो हीच माझी इच्छा.
पतीला उदंड आयुष्य लाभो.
खूप छान वाटतंय. वर्षातून एकदा असते, पण खूप छान असं प्रसंग आहे आजचा दिवस आणि पतीला खूप आयुष्य लाभू हीच इच्छा.
पण पत्नीने सु- पतीने सुद्धा पत्नीची याबद्दल असा सण साजरा करावा का असं काय वाटतं का नाही?
असं वाटते मनामध्ये, त्यांनी पण उपवास धरावा वगैरे.
माझ्या नवऱ्याची साथ मिळावी यासाठी संस्कृती जपते आणि अ, आनंदी असावं माझं घर, माझा परिवार आणि बस सुखी असावं.
मग असा सण ज्यावेळेस आपण साजरा करतो, महिला वर्ग साजरा करतात, पुरुषांनी देखील असा सण साजरा करावा असं वाटत नाही?
अ, पुरुषांनी देखील साजरा करावा आहे इच्छा, पण शक्यतो कसं आहे, अ, परंपरा जपली आहे स्त्रियांनी, ती अ, स्त्रियांनीच लागू केली आता, पण पुरुषांनी त्यांना स- साथ द्यावी आहे अशी इच्छा.
ओके, तुम्हाला काय वाटतं वहिनी?
तेच जन्मोजन्मी हाच पती मिळावा, तसं पतीलाही वाटावं की हीच पत्नी मिळावी.